जीर्ण शाळेच्या खोल्यात विद्यार्थ्यांचे शिक्षण, जीव धोक्यात घालून शिक्षणाची तडजोड. धडगाव तालुक्यातील मांडवी खुर्द या गावात विद्यार्थ्यांचे शिक्षण जीव धोक्यात घालून सुरू आहे, असे चित्र जिल्हा परिषदेच्या मांडवी खुर्द शाळेत पाहायला मिळते. दोनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांची पटसंख्या असलेल्या या शाळेतील सात खोल्यांपैकी पाच खोल्या पूर्णपणे जीर्ण अवस्थेत आहे. भिंतींना मोठ्या भेगा पडल्या असून छताला केवळ लाकडी आधार आहे. यामुळे येथे शिकणाऱ्या चिमुकल्यांना जीव मुठीत धरून शिक्षण घ्यावे लागत आहे. शाळेच्या भिंती आणि पत्रे कधीही कोसळू शकतात, त्यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्यच नव्हे तर प्राणही धोक्यात आहे.
या गावात जिल्हा परिषद शाळेमध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी शिकत असतात, परंतु इथं दोनच वर्ग खोल्या उपलब्ध आहे आणि यासाठी आम्ही दोन हजार तेरा पासून शासनाला वारंवार पत्रव्यवहार आणि निवेदन देत आहे, तरीही शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि इथं ही भिंत आहे ती पहाटे चार ते पाच वाजेच्या सुमारास पडली, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा जो मोठा अनर्थ होता तो टळला. जर काही दिवसा जर पडली असती, दुपारी इथं विद्यार्थी या वर्गखोलीत बसलेले होते, जर काही ही भिंत दुपारी जर पडली असती तर विद्यार्थ्यांची जीवितहानी झाली असती. हा आणि इथं फक्त या शाळेला फक्त दोनच वर्ग खोल्या उपलब्ध आहे, त्याच्यामुळे आमचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की पावसाळ्यात विद्यार्थ्यांना बसवावं कुठं, हा आमच्यासाठी आमच्यासाठी मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
शाळा निर्लेखित झाल्या असल्या तरी कोणत्याही उपाययोजना केल्या जात नाहीत. याबाबत पालकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या, मात्र त्यांची दखल घेतली जात नसल्याचा आरोप पालकांनी केला आहे. या परिस्थितीत विद्यार्थ्यांवर दुर्घटना झाल्यास जबाबदार कोण, असा संतप्त सवाल पालकांनी उपस्थित केला आहे.
सर, आता इथे प्रत्यक्ष गावकऱ्यांना राहायला जागा नाही आणि आम्हाला जागा मिळण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करतोय, परंतु पर्याय नसल्या कारणाने आम्हाला मग इथेच वरांड्यावरती असे जे मुलं बसलेले आहेत अशा परिस्थितीत आम्हाला शिक्षण द्यावं लागतंय. कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी पटसंख्या आहे शाळेची, एकूण सात शिक्षक या ठिकाणी कार्यरत आहेत, परंतु वर्गखोली अभावी बाकी सर्व गोष्टीत शाळा परिपूर्ण आहे, परंतु फक्त भौतिक सुविधेचा हा जो वर्गखोलीचा अभाव आहे तो जर आमचा पूर्ण झाला तर निश्चितच या शाळेची आणखीन बाकीच्या गोष्टींमध्ये गुणवत्ता वाढण्यास खूप मदत होणार आहे.
शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन शाळेच्या इमारतीची पुनर्बांधणी करावी अशी मागणी होत आहे. अन्यथा मुलांच्या सुरक्षेसाठी पालकांनाच संघर्ष करावा लागेल. Aadiwasi Janjagruti news channel, Dhadgaon.